नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहेत ना? तर आमच्या मिस्टरांची फरमाईश म्हणजे एक नाही, दिवसेंदिवस ना लय हायपाय वाढायला चालले. म्हणजे काय, रोज काय तर पराठा कर, नाहीतर काहीतरी वेगळं नाश्त्याला कर, असं काहीतरी चालूच असतं. पोहे उपीट तर त्यांच्या नरड्यातनंच जाईना, म्हणून म्हटलं आज तयार करावं शाबू वडं. तर शाबू वडं हे करण्याचं नाही त्यांच्याकडून झाले बरं का मला. तर त्यांच्यासाठी खास असे शाबू वडे तयार केलेत, एकदम कुरकुरीत, आतून ना एकदम पोकळ असे शाबू वडे पाहिजे असतील ना, नक्कीच ह्या पद्धतीने ट्राय करा. तर काय केले आहेत, पावशेरपेक्षा थोडेसे इथं बटाटे घेतले, ते पहिल्यांदा शिजवून घ्यायचे आणि शिजवल्यानंतर त्यावरची साल काढायची. तर त्यांनी संध्याकाळीच मला सांगितले असल्यामुळं मी संध्याकाळीच हे शाबू भिजत घातले आहेत आणि मुलांच्या डब्यासाठी सुद्धासाठी मी हे दिले बरं का. तर तुम्हाला सांगते, कुठलाही आपल्याला सकाळच्याला नाश्ता असावा, हलका असावा, पण काय करायचं, आपल्या घरच्यांची इच्छा असते की काहीतरी खायचं हेवी, त्या कधी कधी तर असं चालतं. तर त्यासाठी मी इथे केले शाबू वडे. बटाटे झाले सोलून आणि मॅशरच्या साहाय्यानं आपण करून घ्यायचेत बारीक. तर काय करायचं, ह्याला थोडंसं गीर शिजवावं लागतं वडे करण्यासाठी, म्हणून इथं लगेच लगेच आपलं बारीक होतं. किंवा तुम्ही आपली बारकी खिसणी असते, मोठी खिसणी असते, त्यानं खिसून घेतलं तरी सुद्धा चालतं, म्हणजे गाठी राहत नाहीत आणि शाबू वगैरे मिक्स चांगला होतो. तर शाबू वडे आतून पोकळ, बाहेरून कुरकुरीत चांगले तळले पाहिजेत, त्यासाठी हे टिप्स खूप लक्षात ठेवा बरं का. तर ह्या काय करा, बटाटा चांगला खिसून घेतला की छान असा मिक्स होतो आणि तळायला सुद्धा सोपा जातो. तर इथं घेतला आहे शाबू, पावशेरपेक्षा थोडासा जास्त घेतला आहे, म्हणजे दोन्हीसुद्धा सम प्रमाणामध्ये घेतलं की शाबू वडे एकदम परफेक्ट चांगले होतात. तर पहिला पहिला काय झालं की तेल चांगलं तापलं नसल्यामुळं 5-3-4 शाबू वडे नाही माझी अशी फुटलीच. म्हणलं कसं काय फुटायला, पहिल्यांदा करते काय कायम करते. तर काय झालं, पहिल्यांदा तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आणि तेल गरम झाले की गॅस बारीक करायचा आणि नंतर मीडियम फ्लेमवर हे तळून घेतले तरी चालतात. तर त्यामध्ये घातलं हे मीठ, मिरच्या घेतल्या आहेत तो आपल्या आवडीनुसार, आपल्या मुलांच्या आवडीच्या मिरच्या किती घ्यायच्या तेवढ्या घेऊ शकता, शेंगदाण्याचं कूट आणि नंतर हे मीठ. तर 5च वस्तू घालून आपण हे वडे तयार करणार आहोत आणि खूप छान टेस्टी लागतात बरं का. काय माहिती एवढं थोडंसं मेहनत लागते पण छान टेस्ट होते. तर आता हे मिक्सम करून घ्यायचं, बटाटा, शाबू आणि हे. तर काही वेळेला ना एक जण शाबूसुद्धा बारीक करून घातला जातो आणि हा शाबू आता आपण बारीक करून घातला आहे. हाताला थोडंसं तेल लावायचं आणि आकार उकार द्यायचं. खूपच गडबड झालती मुलांचं, म्हणजे मागं कालवा माझ्या चालू झालता, मम्मी आवर की डबा कधी तयार करणार आहेस. त्यामुळं काय केलं तर जरा पहिल्यांदा मी आकार द्यायचा प्रयत्न करत होते, तर नंतर त्यांचा आवाज आल्यानंतर ना मेंदूवड्यासारखा आकार करत होते. तर नंतर म्हटलं चला आता एवढा वेळ नाही आपल्याकडं, मग हा हे आहे ना फ्लॉप हे केला, कट केला आणि नंतर मग हा आपला साधा सिंपल करायला घेतला, काही वेळ लागणार ना गोल वगैरे करायला, जास्त असे हे करायला गेले तर. म्हणून आपल्या हा साधे सिंपल आपण ज्या वेळेला आपण शाबोडे खातो ना दुकानामध्ये वगैरे करतो ना, तसंच दरवेळेप्रमाणे हे शाबोडे मी करून घेतले आहेत, गोल असे चपटे असे झाले आहेत करून बघा. तेलसुद्धा असं गरम झाले, कडकडीत गरम, आणि मला पहिल्यांदा कळालंच नाही.
पहिल्यांदा कळालंच नाही की माझे शाबू वडे का लागले तर फुटायला वगैरे. तर तेल थोडंसं गरम झालं नव्हतं, कोमट राहिलं होतं, त्यामुळे ना शाबू वडे तुटायला लागले होते. आणि नंतरचे शाबू वडे ना खूप छान झालते. तर तळून काढले ना फुटायला लागले होते आपोआप, असे छान असे झालते. म्हणजे एकदम आतलं आहे ते एकदम पोकळ आणि एकदम कुरकुरीत बाहेरचं आवरण आणि छान असे टेस्टी झालते. तर नंतर असे व्यवस्थित सूर लागला आणि बरं वाटलं. तर म्हटलं शाबू वड्याची रेसिपी फेल कशी जाऊ शकते. तर नक्कीच तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने तुमच्या मिस्टरांना, घरच्यांना, मुलांना शाबोडे करून घाला. जास्त तेल होतं तर कधीतरी ठीक आहे. तर मी पण माझ्या मिस्टरांना सांगितलं, बजावून सांगितलं की असलं तेलाचा जास्त पदार्थ मला करायला लावायचं नाही जास्त, कारण तेलसुद्धा वाया जातं आणि माझं बजेटसुद्धा गोलमाडतं. तर तेनेच भरतात, पण आपल्यालासुद्धा जरा चिकाटीने केलं पाहिजे की हो. तर इथं शाबोडे छान असे तळून घ्यायचे एक एक करून. तर मुलांचं डबंसुद्धा भरायचं काम चालू होतं तिथं माझं. तर तिथं डबा भराय घेतले आहेत कुरकुरीत असे आणि माझ्या मुलांना खूप आवडले. तर आणि वरनं मला म्हणतात एवढंच का आम्हाला शाबोवडे the less आणि 2-3 घालशील नाही त्या डब्यामध्ये. तर म्हटलं थोडं थोडं घालायचं, का की 1-2 वाजता शाळा सुटणार होती आणि कशाला एवढं जास्त घालायचं म्हणून थोडं थोडंच घातलं. तर त्यांचा घरात आल्यानंतर दंगा. तर त्यांच्यासाठी मी इथं खोबऱ्याची चटणी केली आहे. तर आपल्या उपास नसल्यामुळे मी खोबऱ्याची चटणी केली आहे. आपली रेग्युलर करतो तसं लसूण, कांदा आणि दही, जिरे वगैरे घालून मिक्सरला बारीक करून ही खोबऱ्याची चटणी केली. त्या शाबोड्यावर खूप छान टेस्टी लागला आणि हे कॉम्बिनेशन भारी वाटलं मला, म्हणून खोबऱ्याची चटणी केली. हे शाबू वडे कुरकुरीत असे मस्त असे टेस्टला झालते. त्यांचा डबा झाला आणि मी रिकामी झाले त्यांना घालून आणि लगेच माझ्या मिस्टरांना दिले करायला, घेतलं लगेच वरून आल्यानंतर ऑफिसवरून. आणि हे छान असे कुरकुरीत शाबू वडे आणि ह्याचा घरभर सुटणारा हा मस्त असा वास बघितला मिस्टर माझे लागले, म्हटले पहिला मला नाश्ता आले आणि लगेचच कुरकुरीत हे आपले शाबू वडे रेडी झाले आहेत. गरमागरम चहा, दही दिलं होतं त्यांच्यासाठी मी, शेंगदाण्याची चटणी दिली नाही. हे शाबू वडे कुरकुरीत, बाजूला चहा आणि छान टेस्टला असे झालते झणझणीत 5 वाजतापासून कुरकुरीत असे. ही रेसिपी बघायला तुम्हाला आवडली असेल तर प्लीज प्लीज जाता जाता आपल्या सोनाली ताईला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरायचं नाही. आणि खाऊन फक्त म्हणायचं भारीच की ओ.